नवीन येणारे नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीस येथे क्राईम विषयी जर सांगायचे असतील तर क्राईम टोटली अंडर कंट्रोल आहे. एकूण फॉर एक्झाम्पल जे विशेष मर्डर आणि अटेम्प्ट टू मर्डर या दोन हेड्समध्ये आमची सुरुवातीपासून लक्ष त्याचेवर योग्य कमी आणण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न हे आमचे प्रायोरिटीचे एक विषय होता. त्या प्रायोरिटीचे विषयाच्या अनुषंगाने मर्डर्समध्ये एकूण आत्तापर्यंतची फिगर्सच्या अनुषंगाने अप्रॉक्सिमेटली मागचे दोन वर्षाचे तुलनेमध्ये म्हणजे बावीस आणि तेवीसचे तुलनेमध्ये चोवीस येथे अंदाजन दहा टक्केनी मर्डर्समध्ये घट आहे. मागचे वर्षी अंदाजन एकशे दोन मर्डर्स घडला होता, त्याचे पूर्वीचे वर्षी एकशे पाच मर्डर्स घडला होता. या वर्षी आत्तापर्यंतचे फिगर्सच्या अनुषंगाने नाईन्टी वन मर्डर्स आतापर्यंत शहरात घडलेली आहे. दोन हजार पंचवीस साठी आम्ही हे टार्गेट आमच्यासाठी आमचे दलांसाठी ठेवलेले आहे की ही फिगर आम्हाला कमीत कमी पंच्याहत्तरचे खाली घेऊन जायचे आहे. ही आमची आमचे पोलीस दलांसाठी ही टार्गेट आम्ही ठेवलेली आहे. त्याचबरोबर अटेम्प्ट टू मर्डर्समध्ये अप्रॉक्सिमेटली ट्वेंटी पर्सेंटनी मागचे वर्षीचे तुलनेत घट झालेली आहे. म्हणून अटेम्प्ट टू मर्डर्स आणि मर्डर्स हे जे बॉडी ऑफेन्सेस असते, गंभीर प्रकारचे बॉडी ऑफेन्सेस असते, त्यावर योग्य आला दोन हजार चोवीसला जर आले असतील दोन हजार पंचवीसमध्ये आणखी पंधरा ते वीस टक्केनी हे घट व्हायला पाहिजे अशी उद्दिष्ट आम्ही आमच्या समोर ठेवलेली आहे. त्याच अनुषंगाने एकूण काल आम्ही शंभरवा एम पी डी एची ऑर्डर परवा आम्ही इश्यू केली होती. यावर्षी आतापर्यंत शंभर एम पी डी एजमध्ये डिटेन्शन करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात एम सी ओ सी मध्ये पण आरोपी अटक करून त्यांना जामीन होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आमच्यासाठी विशिष्ट टार्गेट म्हणजे एकूण पाच वर्षात दोन हजार उन्नीस पासून सातशे चाळीस मोकावरचे आरोपी हे जामीनवर सुटलेली आहे. या जे सा सातशे चाळीस एम सी ओ सी मध्ये बेलवरचे आरोपी आहे त्याच्यावर अत्यंत कडक सर्वेलन्स आणि बेल ऑर्डर्सची योग्य अंमलबजावणी आणि बेल ऑर्डर्सची उल्लंघन झाल्यास त्यांचे विरुद्ध आवश्यक कारवाई ही टार्गेट ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे सातशे चाळीसचे व्यतिरिक्त अप्रॉक्सिमेटली एकशे अस्सी असे एम पी डी एचे डिटेन्यूज आहे जे दोन हजार उन्नीसचे नंतर जे एम पी डी एमध्ये करण्यात आली होती आणि त्यांचे काल एक वर्षाचे ते पिरियड संपून ते बाहेर आलेले आहे, त्यांच्यावर पण योग्य वचक, कायद्याची वचक ठेवण्याची दृष्टिकोनातून टार्गेटेड आयडेंटिफाईड क्रिमिनल्स विरुद्धची ॲक्शन प्लॅन सुरू करण्यात आलेली आहे. जुवेनाईल्स विरुद्धचे, जुवेनाईल्स क्रिमिनॅलिटीमध्ये जुवेनाईल्स ची जी वाढता प्रमाण दिसून येते, त्या अनुषंगाने यावर्षी आवश्यक उपाययोजना म्हणजे कायद्याच्या अनुषंगाने काय काय कारवाई करण्यात येऊ शकतील, त्यांचे पेरेंट्स आणि गार्जियन्सला कशा प्रकारे काउन्सिलिंग किंवा कायदेशीर कारवाई करता येऊ शकतील, त्याचबरोबर कम्युनिटी एक्सरसाइज म्हणून काही त्यांना वोकेशनल ट्रेनिंग वगैरे देऊन त्यांना मेन स्ट्रीममध्ये कशा आणता येईल, त्याबद्दल पण नियोजन दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही नियोजित केलेली आहे. वाहतूकची दृष्टिकोन कोणातून अत्यंत महत्त्वाचे काही विषय प्लॅनिंग स्टेजवर आहे, जेणेवरून योग्य इन्फोर्समेंट, टेक्नॉलॉजीचे योग्य वापर आणि त्याच दृष्टिकोनातून इन्फोर्समेंट्स याचेवर एक ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये विशेष करून सांगायचे असतील तर टेक्नॉलॉजीमध्ये एक इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टमसाठी पुणे शहराला अंदाजन पाचशे जंक्शन्सला कार्यान्वित करण्याचे दृष्टिकोनातून प्रस्ताव पाठवण्यात आलेली आहे आणि ते शासनाच्या स्तरावर विचाराधीन आहे. त्यामध्ये एका कन्सल्टंट नेमणूक करून एक डी पी आर तयार करून एक techno I T M S, त्यामध्ये मुख्य जे I T M एसचे मुद्दे असतील त्यामध्ये सिग्नल ऑटोमेटेड सिग्नलिंग सिस्टम जे एक कमांड सेंटरवरून कंट्रोल होतील आणि त्यामध्ये कोणताही मॅन्युअल हस्तक्षेप न होता त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे आधारे आणि हिस्टॉरिकल व्हेक्युलर काउंटचे डेटा अनालाइज करून आणि त्याच दिवशीचे ट्रॅफिक मुवमेंट अनालाइज करून सिग्नल सिस्टम ऑटोमॅटिक ॲडजस्ट होतील, अशा प्रकारचे फॉरेन कंट्रीजमध्ये जे अल्गोरिदम्स जे कार्यान्वित आहे त्याचे या सिस्टममध्ये यूज होण्याची आमच्याकडून नियोजन करण्यात आलेली आहे. त्याबद्दल त्या त्याचे व्यतिरिक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स ऑलरेडी आम्ही सांगितले, ऑटोमेटेड इन्फोर्समेंट सिस्टम आणि सर्व गोष्टीची मॉनिटरिंग एक इंटिग्रेटेड कंट्रोल आणि कमांड सेंटरवरून होतील, अशा प्रकारचे हे मुख्य केंद्रबिंदू या प्रपोज्ड I T M S सिस्टममध्ये राहणार आहे. यामध्ये जे आमच्याकडे पंधराशेचे सुमारास जे ऑलरेडी सीसीटीव्ही कॅमेराज आहे आणि अठ्ठावीसशे सीसीटीव्ही कॅमेराज जे फेज टू मध्ये लावण्याची प्रकर प्रक्रिया ऑलरेडी सुरू करण्यात आलेली आहे, त्याचे इंटिग्रेशन पण इंटिग्रेटेड कंट्रोल आणि कमांड सिस्टमवरून होईल. आणि तिसरी महत्वाची गोष्टी त्यामध्ये की radar based vehicular count daily लेवलवर आणि व्हेक्युलर क्लासिफिकेशन की कोणते मार्गावर किती टू व्हीलर्स, किती फोर व्हीलर्स, किती ट्रक्स, किती हेवी व्हेकल्स, किती डंपर्स, किती बसेस ही क्लासिफिकेशन होईल आणि त्याचे सिम्युलेशनचे मॉडेलवर पुढचे कालाचे ट्रॅफिक प्लॅनिंगचे दृष्टिकोनातून ही सर्व डेटाची मदत होईल. अशा प्रकारचे इन्ग्रेडि अशा प्रकारचे कॉम्पोनंट्स या प्रपोज इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टममध्ये होणार आहे. याचे व्यतिरिक्त, टेक्नॉलॉजीचे व्यतिरिक्त आम्ही ऑलरेडी मोठ्या प्रमाणात ड्रंक अँड ड्राईव्ह शहरात या या दोन हजार चोवीसमध्ये केलेली आहे आणि मागचे काही दोन तीन महिन्यापासून ट्रिपल सीट आणि रॉंग साईड कॅरेजवेवर पण मोठ्या प्रमाणात मोहीम करण्यात आलेली आहे. मला दोन हजार पंचवीससाठी आमच्यासाठी, आमचे ट्रॅफिक दलांसाठी एक टार्गेट आहे की कोणीही रॉंग साईड, रॉंग कॅरेजवे किंवा ट्रिपल सीट चालवण्याची हिंमत शहराला करू नये, अशा प्रकारचे डिटरंट इन्फोर्समेंट मेकॅनिझम शहराला या काळात सुरू करायचे ही उद्दिष्ट आमच्यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही ठेवलेली आहे. त्याचबरोबर वाहतूक डिकंजेस्ट करण्याची दृष्टिकोनातून जे जे प्लॅनिंग बॉडीज आहेत त्याच्यासोबत अत्यंत चांगली इंटरॅक्शन झालेली आहे आणि फॉर एक्झाम्पल मेट्रोची जी काम सुरू आहे, ओव्हरहेड मेट्रोची, त्याच्याबद्दलची P M R D A आणि टाटा प्रोजेक्ट्स यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. अठ्ठावीस फरवरीपर्यंत त्यांना एक समय दिल दिलेली आहे की अठ्ठावीस फरवरी तक पर्यंत त्यांना ब्लँकेट परमिशन कामासाठी राहील. अठ्ठावीस फरवरीला पूर्ण शहर, त्यांचे पूर्ण काम हे बॅरिकेड मुक्त होईल, सर्व खालचे रस्ते रिकामी होईल आणि सर्व स्लिप रोड्स प्रॉपर सरफेसिंग होऊन जाईल, अशा प्रकारचे टार्गेट त्यांना देण्यात आलेली आहे. आणि हळूहळू परमिशन देण्यापेक्षा दोन महिन्यात थोडी जरी त्रास होईल तर दोन महिन्याचे नंतर आणि पुढचे रेनी सीझनचे पूर्वी पूर्णपणे या जरी वरते काम चालू राहतील तरी पण खालचे बॅरिकेड मुक्त त्या भाग युनिव्हर्सिटी रोड आणि त्या परिसराचे पूर्ण भाग होईल, अशा प्रकारचे ही देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळे भागात पण इतर जे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहे त्यांना पण योग्य समयसीमा देण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर ती काम कंप्लीट करून ते बॅरिकेड्स ची संख्या कमी करण्याची दृष्टिकोनातून आवश्यक उपाययोजना करण्यात आलेली आहे. डिकंजेशन ऑफ ट्रॅफिक आणि फास्टर मुवमेंट ऑफ कम्युटर्स ही आमच्यासाठी एक उद्दिष्ट आहे. खरं जे आम्हाला डेटा भेटलेली आहे, मॅप ऑफ इंडिया असतील, गुगल असतील किंवा इतर जे आमची जे फीडबॅक मेकॅनिझम आहे, त्या अनुषंगाने जे सहा आठ महिन्यापूर्वी जे कंजेशनचे चे स्थिती होती त्यापेक्षा नक्कीच कंजेशनची स्थिती इम्प्रूव्ह झालेली आहे, ट्रॅव्हल टाइम कमी झालेली आहे. परंतु ही आमच्यासाठी एक सुरुवात आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हल टाइम कमी करण्याची गरज आहे. काही काही थर्टी टू पॉकेट्स अशा प्रकारचे आयडेंटिफाय करण्यात आलेली आहे जे नॉर्मली कंजेस्टेड असते, काही पॉइंट्स मंडेला इव्हनिंगला कंजेस्टेड असते, काही पॉइंट मंडे मॉर्निंगला कंजेस्टेड असते, काही पॉइंट्स फ्रायडे इव्हनिंगला कंजेस्टेड असते. अशा प्रकारचे पूर्ण क्लासिफिकेशन करून आवश्यक डिप्लॉयमेंट मॅनपॉवरची करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये पुढचे वर्षी ट्रॅफिकला मदत करायसाठी आणि रिइन्फोर्स करायसाठी लोकल पोलीस स्टेशनला पण पॉइंट्स देण्यात येणार आहे. त्याचबरोबर काही मिसिंग लिंक्स आहे जे भरपूर रोड बनलेले आहेत, थोडा थोडा काही शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर अशा प्रकारचे राहून गेलेले ठिकाण आहे, तिथे लवकरात लवकर काम कंप्लीट करण्याची दृष्टिकोनातून आमची समन्वय संबंधित विभागांसोबत सुरू आहे. आणि त्याचबरोबर रिसर्फेसिंग ऑफ रोड्स आणि जंक्शन इम्प्रूव्हमेंट यासाठी पण आम्हाला विश्वास आहे की पुढचे तीन महिन्याचे काळात ही शहराला ही पूर्ण री रिसर्फेसिंगचे काम, विशेष करून जंक्शन्स इम्प्रूव्हमेंट आणि जंक्शन स्मूथनिंगची कारवाई कंप्लीट होईल. आता याचे व्यतिरिक्त जे बोपदेव घाटचे प्रकरण घडला होता त्याचे नंतर आम्ही आपल्याला सांगितले होते, त्यामध्ये एकूण एट्टी फाईव्ह करोड्सची एक प्रपोजल शासनाला गेलेली आहे, ज्यामध्ये एकूण बावीस घाट आणि आणि आयसोलेटेड एरियाज तिथे सीसीटीव्हीज लावणे, तिथे लाईट्स लावणे, तिथे पॅनिक बटनचे सिस्टम, तिथे पी ए सिस्टम याची पूर्ण एक आढावा घेऊन एक प्रस्ताव तयार करून पाठवण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर त्या त्यामध्ये पण काम सुरू होईल. महिला सुरक्षा ही अत्यंत प्राधान्याचे विषय आहे. शहराचे जे स्ट्रीट लाइटिंगची एक विषय आहे ज्याचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम ओव्हरऑल स्ट्रीट सुरक्षावर असतो होतो, त्या अनुषंगाने पण संबंधित विभागांकडून महानगरपालिकाकडून अत्यंत चांगली इंटरॅक्शन सुरू आहे आणि त्यांच्याकडून युद्ध पातळीवर कारवाई सुरू आहे. ऍक्सिडेंटची प्रमाणमध्ये मागच्या वर्षीचे तुलनात यावर्षी घट झालेली आहे, परंतु तरी पण ऍक्सिडेंट, फेटल ऍक्सिडेंटचे विशेष करून मध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला आता कारवाई आणखी करायची आहे. जसे मागच्या वर्षीचे तुलनेत अप्रॉक्सिमेटली ट्वेंटी पर्सेंटनी फेटल ऍक्सिडेंटची प्रमाण कमी झालेली आहे आणि दोन हजार बावीस पेक्षा तर अराउंड थर्टी पर्सेंट ची कमी झालेली आहे. परंतु जरी हे फिगर आता आजचे डेटमध्ये अंदाजन दोनशे सत्तर फेटल ऍक्सिडेंट्स यावर्षी घडलेली आहे, ही फिगर मोठ्या प्रमाणात कमी करण्याचे दृष्टिकोनातून वाहतूक शाखेला आणि आमच्यासाठी एक उद्दिष्ट आम्ही स्वतःसाठी ठेवलेली आहे. गँग ऍक्टिव्हिटीजवर अत्यंत बारकाईने नियंत्रण, बारकाईने लक्ष आहे. कोणताही अशा प्रकारचे रील्स किंवा सोशल मीडिया पोस्ट किंवा ज्यावर क्राईम किंवा क्रिमिनल्सला ग्लोरिफिकेशन होईल हे मोठ्या प्रमाणात हद्दपार करण्याची कारवाई ऑलरेडी करण्यात आलेली आहे. तरी पण स्ट्रे इन्सिडेंट्स जर अशा प्रकारचे पोस्टचे दिसत आहे तर योग्य इमिजिएट कारवाई यामध्ये पोलीस दलांकडून करण्यात येत आहे. सर्व गँग्सचे वर आमची अत्यंत बारीक वॉच आणि नियंत्रण क्राईम ब्रांचचे विशेष क्रिमिनल इंटेलिजन्स पथक जे तयार करण्यात आलेले आहे त्यांच्याकडून आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळात शहरात क्राईममध्ये क्राईमचे प्रमाणमध्ये आणखी कमी करण्यात आम्हाला यश मिळेल. ट्रॅफिकचे योग्य नियोजनमध्ये आम्हाला नक्कीच यश मिळेल. ही होती क्राईम लॉ अँड ऑर्डरचे विषयी. दोन हजार चोवीसमध्ये अशा कोणत्याही मोठ्या प्रमाणात काही लॉ अँड ऑर्डरची घटना ज्यावर शांती सुव्यवस्थावर विपरीत परिणाम होईल अशा प्रकारची काही हे घटना घडलेली नव्हती. लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं, कम्युनल हार्मनी मेंटेन करणे हे आमच्यासाठी परत एक प्रायोरिटीचे विषय आहे, त्यावर पण आमचे पूर्णपणे लक्ष आहे. आता वेगवेगळी चांगली कामगिरी जे आठवणीसाठी फेब्रुवारीचे महिन्यात अंदाजन छत्तीसशे कोटी रुपयाची ड्रग्सची साठा जप्त करण्यात आली होती, जे तपास सध्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो करून आहे. त्यामध्ये इंटरनॅशनल लिंकेजेस असल्यामुळे एन सी बीनी तपास घेतली होती, त्यांच्याकडून तपास आहे. ड्रग्स हे आमच्यासाठी पण अत्यंत मोठा अत्यंत प्रायोरिटीचे विषय आहे आणि यामध्ये पण अत्यंत चांगली सफलता पोलिसांना मिळालेली आहे. पुढच्या काळात आणखी शहराला ड्रग फ्री करून, ड्रग मुक्त करून जे जे हॉटस्पॉट्स आहेत त्याबद्दल पण कारवाई करण्यात आलेली आहे. याबद्दल काही कोणाचे प्रश्न असतील तर.
सर, मेरा मुद्दा मुख्य है कि जैसा भाजी भाकरे साहब ने काम किया, कल एक कर्मचारी ने आपके और भी ऐसे सराहनीय काम किया है, तो इन जो सराहनीय आपके कर्मचारी आपके पुलिस वाले करते हैं, इनके लिए आपकी तरफ से?
हंड्रेड परसेंट इस प्रकार की जो प्रोएक्टिव और एक अच्छी कार्रवाई है उसको पुलिस दल के तरफ से हमेशा ही अप्रिशिएट किया जाता है. भाजी बाकरे साहब अभी नहीं है यहाँ पे, लेकिन अ, उनको भी बुलाया है हमने पुष्प गुच्छ देने के लिए. और इस प्रकार की जो भी कार्रवाई हमारे अधिकारी कर्मचारी के द्वारा की जाती है उसको डेफिनेटली हम अप्रिशिएट करते हैं और उसके उनको हमेशा हम सराहनीय उनके काम को करते हैं.
तर सायबर गुन्हेगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे यावर्षी, तर त्याच्या दृष्टीने काय आपण नेमकं उपाययोजना करतो की दोन हजार पंचवीस मध्ये साधारण काय?
बरोबर आहे. सायबर क्राईम बद्दल संख्या यावर्षी फिगर्स जर आपण बघितले तर सायबर क्राईम्स आणि चीटिंग्स ओव्हरऑल यामध्ये फिगर्स वाढलेली आहे. आमची एक भूमिका आहे की जे काही गुन्हा झाला ते गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि तपास व्हायला पाहिजे. ते दोन्ही प्रकरणात मोठ्या प्रमाणात तपास सुरू आहे. सायबर क्राईम्सला पूर्णपणे एक एक नवीन दिशा, नवीन ऊर्जा देण्यासाठी काही नियोजन आहे. मनुष्यबळ वाढवण्यासाठी, कपॅसिटी बिल्डिंग करण्यासाठी आणि प्रायव्हेट एक्सपर्ट्सला रोप इन करून हे डे टू डे सायबर क्रिमिनल्सबद्दलचे योग्य मॉनिटरिंग आणि डिटेक्शन आणि प्रिव्हेन्शन याबद्दल उपाययोजना अ, नियोजित आहे. त्याबद्दल आपल्याला लवकरात लवकर त्या विषयावर आपल्याला विस्तृत सूचना, विस्तृत अ, माहिती अ, देण्यात येतील. आणि यामध्ये त्याचबरोबर प्रिव्हेन डिटेक्शन आणि रजिस्ट्रेशन आणि डिटेक्शनचे व्यतिरिक्त एक एक कम्युनिटी अवेअरनेस प्रोग्राम पण आणणे, घडवणे एक अत्यंत गरजेचे आहे अशा वाटते, कारण तीच तीच मोज मोडस ऑपरेंडीमध्ये पण विक्टिम्स, हे काही लोक त्याचे विक्टिमाइज होत आहे आणि ते ओ टी पी शेअर करण्याचे प्रकरण असतील किंवा काही अनवॉन्टेड लिंक्स उघडण्याचे असतील किंवा काही बँक डिटेल्स देण्याचे असतील, अशा काही गोष्टीवर आणखी एक सिस्टमिक तौरवर काही अवेअरनेस कॅम्पेन्स पण राबवण्याची आमची नियोजन आहे.
Uh, sir, uh, just now you said that cyber, sir,
हा,
sir, you have, you have said cyber crime is one of the major challenge before the police.
sorry,
Cyber crime, that is one of the major challenge before the police. So is there any special awareness will be created for uh, to control that?
that's what I just said, that uh, apart from the efforts of detection of uh, uh, of uh, cyber crimes and cheating, there needs to be a awareness campaign also, which needs to be taken on a war footing. And we have, I just said that we are planning a intensive campaign for prevention, for creating awareness uh, in respect of cyber crimes.
Sir, Valmiki कराडच्या संदर्भात काही अं, आहे का माहिती? पुण्यात अं, त्याचं लोकेशन, लास्ट लोकेशन पुण्यात दाखवलं गेलं होतं का आपल्या पण तपास?
याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही आहे. ते वेगळी जिल्ह्याचे वेगळे युनिट त्या प्रकरण हाताळत आहे. त्याबद्दल आम्हाला कोणताही टिप्पणी करणे योग्य आणि संयुक्तिक नाही.
Yes, okay.
Thank you, thank you very much.